हॅलो स्टुडंट, आज पाहणार आहोत Verbal to Non-verbal. सोप्या पद्धतीनं समजावून सांगणार आहे आणि अगदी 100पैकी 100% म्हणजेच 5पैकी 5 मार्क्स मिळवून देणारा हा प्रश्न असतो. अगदी सहज 5पैकी 5 मार्क्स मिळतात. फक्त थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला वाचन करावं लागतं आणि याच्यासाठी दिलेला टेबल भरावा लागतो. सो स्टुडंट, तुम्हाला जर आवश्यक असतील तर याचे महत्त्वाचे असणारे इतर जे अगदी इम्पॉर्टंट असे टॉपिक्स आहेत, एव्हरग्रीन टॉपिक्स आहेत, जिथून आपले हे टॉपिक्स बोर्ड एक्झाममध्ये काढल्या जात असतात, तर ते सर्व मी तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्यासाठी मी तुम्हाला टार्गेट ठेवत आहे, जर 50 लाईक जर मला मिळाल्या तर मी तुम्हाला याच्यासाठी आवश्यक असणारे 5 एव्हरग्रीन टॉपिक्ससुद्धा नक्की देईल. पण 50 लाईक्स हे आपल्या सुरुवातीच्या काही तासांमध्ये आले पाहिजेत, तर मी तुम्हाला नक्कीच 5ला 5 एव्हरग्रीन टॉपिक्स जे आहे ते आन्सरसहित अवेलेबल करण्याचा नक्की प्रयत्न करेल. सो सी स्टुडंट, कशा प्रकारचा क्वेश्चन येतो Verbal to Non-verbal? एक या पद्धतीचा जसा तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे तसा एक तुम्हाला पॅरेग्राफ येतो आणि व्हर्बलपासून Non-verbal करायचं असतं. तर Non-verbal म्हणजे अशाब्दिक, म्हणजे काय करतात तर कुठल्या तरी प्रकारची बहुतेक वेळेला डायग्राम दिलेली असते, एखादा टेबल दिलेला असतो, एखादी वेब डायग्राम दिलेली असती, एखादा ट्री डायग्राम दिलेला असतो आणि याच्यामध्ये आपल्याला ते उत्तर फिलअप करायचं असतं आणि हे उत्तर आपल्याला शॉर्टमध्ये लिहायचं असतं, म्हणजे आपल्याला पूर्ण वाक्य लिहायचे नसतात. त्यामुळे आपल्याला इथे मार्क पडण्याचे चान्सेस जास्त असतात. 5पैकी 5 मार्क्स मिळवणारा हा 100% मिळवून देणारा कच्च्या विद्यार्थ्यांनासुद्धा आणि पक्क्या विद्यार्थ्यांना तर पडतातच पडतात. चला तर बघूया. आता आपल्याला इथे या प्रकारे पॅरेग्राफ दिलेला असतो, त्यानंतर एक टेबल दाखवते बघा. सो या प्रकारे तुम्हाला ह्या टेबलमध्ये ही माहिती भरायची आहे. सो टेबल पहा कशा पद्धतीनं दिलेला आहे. तुम्ही जर पॅरेग्राफचं वाचन केलं तर तुम्हाला दिसेल, मी दाखवते तुम्हाला की एक पॅरेग्राफ टोमॅटोवर दिलेला आहे, एक पोटॅटोवर दिलेला आहे आणि टोमॅटोची माहिती आणि पोटॅटोची माहिती कोणत्या कोणत्या पॉईंट्सच्या आधारे लिहायची बघा. काइंड ऑफ क्रॉप म्हणजे टोमॅटो कोणत्या पद्धतीचं पीक आहे, पोटॅटो कोणत्या पद्धतीचं आहे आणि पूर्ण वाक्य लिहायचे नाहीत, मी तुम्हाला आन्सर लिहून दाखवेल. त्यानंतर क्लासिफिकेशन लिहायचं आहे आपल्याला, म्हणजे कोणत्या प्रकारचं हे भाजीपाल्याचं फळ जे आहे हे, तर हे कोणत्या प्रकारचे आहेत, ते भाजीमध्ये मोडतात का ते फळामध्ये मोडतात वगैरे सर्व टाईप्स आपल्याला इथे क्लासिफिकेशन लिहायचं आहे. त्यानंतर पिक्ड म्हणजे हे तोडले केव्हा जातात, तर ते आपल्याला ह्याच्यामध्ये दिलेलं आहे पॅरेग्राफमध्ये. हे सगळे पॉईंट्स आपल्याला लिहायचे आहेत आणि लक्षात ठेवा, फुल सेंटेन्स अजिबात लिहायचं नाही. फुल सेंटेन्स जर लिहिलं तर तुम्हाला हाफ मार्क पडतात. 5 मार्क्सचा हा क्वेश्चन आहे. तुम्ही जर इथले पूर्ण वाक्य जशाला तसे ह्याच्यात लिहून काढलात तर मग तुम्हाला अर्धेच मार्क पडतात. सो चला बघूया आपण याचे उत्तर शोधूया. आता काइंड ऑफ क्रॉप म्हणजे कोणत्या पद्धतीचं हे भाजी आहे किंवा प्रकार आहे. ओके, सो बघा आपण याचा प्रकार शोधूया. अगोदर तुम्हाला एक दोन मी शोधून दाखवते आणि त्यानंतर तुम्हाला मी पूर्ण आन्सर दाखवते. जसं की पहा, टोमॅटोची सुरुवात जर केली तुम्ही तर तुम्हाला दिसेल की tomato is strictly a fruit. Okay, tomato जो आहे तो एक फ्रूट आहे. सो आपल्याला इथे लिहायचं आहे की टोमॅटो कोणत्या प्रकारचं फळभाजी आहे, फ्रूट, किंवा याला आपण व्हेजिटेबल पण म्हणतो. सो तुम्ही व्हेज जरी लिहिलं, व्हेजिटेबल जरी लिहिलं तरीसुद्धा तुमचा आन्सर करेक्टच येणार आहे, फ्रूट किंवा व्हेजिटेबल. त्यानंतर दिलेलं आहे पोटॅटो. आता टोमॅटोचे हे दोन पॅरेग्राफ दिलेले दिसतात, तुम्ही वाचताना कळेल तुम्हाला. आणि इथून पोटॅटोची सुरुवात आहे. सो पोटॅटोचं जिथून सुरुवात आहे तिथंच पोटॅटोचं पाहायचं आहे आपल्याला. So potato is a tuber crop. Potato पण एक भाजीच आहे, परंतु कोणती कशा प्रकारची मोडते ती, तर that is tuber crop. Okay, so इथे लिहिते मी ट्युबर क्रॉप. सो या पद्धतीनं आपल्याला एक एक पॉईंट जो आहे तो आपल्याला पॉईंट पहा या पद्धतीनं आपल्याला लिहायचा आहे. ओके, जसं आपल्याला इथं पोटॅटोचं दिसलं, potato is a tuber crop, me tuber crop लिहिलं. आपण टोमॅटोचं पाहिलं, आपण ते लिहिलं. त्यानंतर क्लासिफिकेशनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही हे वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल, न वाचता पण येईल की क्लासिफिकेशन कोणतं आहे, टोमॅटो आणि पोटॅटो काय आहेत, तर दोन्हीसुद्धा व्हेजिटेबल्स आहेत. ओके, सो आपल्याला इथे लिहायचं आहे ओनली व्हेजिटेबल्स, हे पण व्हेजिटेबल्स, राईट. आता पिक्ड, केव्हा हे पिक केलं जातं किंवा ते तोडल्या केव्हा जातं. सो आता आपण टोमॅटोमध्ये शोधूया की टोमॅटो, आधी आपण टोमॅटो शोधूया की टोमॅटो केव्हा तोडल्या जातात. ओके, सो आपल्याला इथे लाईन दिसेल बघा, most tomatoes are picked before fully ripe. Okay, ते पूर्णपणे पिकण्याच्या अगोदर तोडले जातात. सो बघा इथे सेंटेन्स दिसेल तुम्हाला, tomatoes are picked before fully ripe. Clear? जसं की बघा, yes, now you can see, तर केव्हा तोडलं जातं, बिफोर फुल्ली राईप. आता आपल्याला पाहावं लागेल की पोटॅटोचं आपल्याला काय दिलेलं आहे. सो बघूया पोटॅटोमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे. So see here you can see that potatoes केव्हा आपल्याला डिग केले जातात. So average soil, yes, are fully ripe. हे सुद्धा केव्हा पिक केले जातात बघा, they have to be picked before they are fully ripe. Fully ripe म्हणजे पूर्णपणे पिकण्याच्या अगोदरच तोडल्या जातात. म्हणजे ह्याचा नेक्स्ट पॉईंट येणार आहे की ते दोन्ही पण पिकल्याच्या नंतरच ते आपल्याला तोडले जातात. सो अशा पद्धतीनं एक एक पॉईंट बघा. आता इथं मी असं पूर्ण वाक्य लिहिलं आहे का, they have to be picked before they are fully ripe, असं पूर्ण सेंटेन्स मी नाही लिहिलेलं आहे. सो याचा आन्सर जे आहे ते आपण कसं लिहिणार आहोत. सो पिक्ड लिहिलं आहे, आता फुल सेंटेन्स लिहायचं नाही. सो आपल्याला लिहायचं आहे की बिफोर फुल्ली राईप.
ओके, ह्यात पण तेच आन्सर येईल, same, before fully ripe. So इकडे लिहायचं, इकडे लिहायचं. टेबल त्यांनी जसा दिला आहे तसा आपल्याला करायचा आहे. त्यांनी जर डायग्राम, ट्री डायग्राम दिलेला असेल तर तुम्हाला ट्री डायग्राम तयार करावा लागतो. जसा ट्री डायग्राम कसा असतो पहा. सो मी तुम्हाला इथे जस्ट दाखवते ट्री डायग्राम. ट्री डायग्राम जर आला तुम्हाला ट्री डायग्राम तर तो या पद्धतीचा असतो. अशा पद्धतीनं जे आपण क्लासिफिकेशन सायन्समध्ये वगैरे तुम्ही शिकला असाल तर ते आपण अशा प्रकारे दाखवतो. तर हे ट्री डायग्राम झाला. ह्याला पुन्हा अजून एक किंवा दोन किंवा तीन आपल्या उत्तरात जसे आवश्यक आहेत तशा पद्धतीनं आपल्याला अशा लाईन्स करून त्याच्या खाली डायग्राम दिलेला असतो. तर याला आपण म्हणतो ट्री डायग्राम. ओके, सो या पद्धतीनं पूर्ण आन्सर आपण शोधायचा आहे. फुल सेंटेन्स लिहायचे नाहीत. आता दाखवते तुम्हाला पूर्ण आन्सर. सो पहा, हे आहे तुमचं आन्सर. या पद्धतीनं तुम्हाला हे आन्सर लिहिणं आवश्यक आहे. पहा, अतिशय सोपं असतं हे, त्यामुळे वाक्यरचना चुकली वगैरे तर त्यात मार्क्स कमी होतील वगैरे अशा प्रकारे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण यामध्ये येत नाही. जर 50 लाईक्स झाल्या तर याचे एव्हरग्रीन टॉपिक्स 5ला 5 मी तुम्हाला उत्तरांसहित नक्कीच अवेलेबल करून देईल. तुम्ही बरेच जण व्हिडिओ पाहत आहात, सर्व करत आहात, परंतु लाईक नाही करत आहात. सो लाईक जरूर करा. कमेंटमध्ये तर मी तुम्ही जे मागाल ते देतेच आहे, परंतु तुम्ही साधं एक लाईक पण करत नाहीत. तुम्ही एवढ्या व्हिडिओचा उपभोग घेत आहात परंतु लाईक करत नाहीत. सो लाईक 50 झाल्या तर तुम्हाला नक्कीच 5 एव्हरग्रीन टॉपिक्स मिळतील. Thank you so much for watching. Thank you.